नमस्कार, मी सांगली प्रवीण. आज आपणाला हे नामदेव चौगुले यांच्या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. गाव बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां, आणि तुमचं नाव
नामदेव प्रभू चौगुले.
आणि ह्या बैलांचे नाव?
बैलांचे नाव ह्याचं आहे फुलिया, त्याचं आहे चिमण्या, गजा आणि बैजा.
हम्म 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 गजा आणि बैजा होय.
हा,
आज बिरोबाला आला इकडे एवढं लांब?
बिरोबाला आलोय, देवाला आलोय, पाया पडायला, देवाला चिचणीला जायचं आहे.
हम्म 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 म्हणजे आपलं चिचणी जायच्या आधी आपलं.
हा, चिचणीला जायचं आहे. जसं कर्तुकीला आलोय तसं मायबाची वाट धरल्या.
हम्म. हां हां.
वाट धरल्यापासून आपल्याला मायबाईनं सुपात भरून सोनं दिले दिले सोनं दिले.
हम्म
आणि का असं चाललंय की तिची वाट धरल्यापासून एवढं चालतंय की बोलायचं काम नाही.
हम्म.
आपण पहिले सुद्धा ऑनलाईन मागवतो, ऑनलाईन.
ऑनलाईन
हां, हे फकडे ऑनलाईन ऑनलाईन आणलाय, ऑनलाईन.
कुठनं आणलाय काय ते?
हे पुण्याहून मागवलं ऑनलाईन. हो, पुण्याहून ऑनलाईन.
पुण्यावरून डायरेक्ट आपलं व्हॉट्सअप करून.
हां, ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन सारखं त्याचं काम आहे खतरनाक काय.
हां हां, ऑनलाईन सारखंच काम आहे.
हां, आणि आपला व्यवसाय सगळा मुंबईत. फक्त आपण ताजी बैल घेऊन द्यावा जातो, शिळी बैल घेऊन जात नाही.
हम्म मुंबई. हम्म मुंबईत मुंबईत काय करता?
कसं आहे माहिती आहे का, मुंबईत माझं लेबर सप्लायचं काम आहे, ज्वेलर्स आहे, आनंदी ज्वेलर्स म्हणून मानखुर्दला,
हम्म हम्म हां हां, तिनं.
मानखुर्द महाराष्ट्र नगरला आनंद ज्वेलर्स आहे.
हम्म आपली यात्रेला गाडी किती वर्षापासून असते काय?
यात्रेला गाडी जसं कर्तुकीला आलोय मी, माझ्या वाड वाढलाची आजी तर पहिल्यापासून होती.
हां हां. हम्म.
जसं कर्तुकीला आलोय मी तसे मी ती वाट धरल्या.
हां. हम्म, यात्रेला जाण्याची.
यात्रेला जाण्याची, बैले घेण्याची, सगळं करण्याची तयारी.
हम्म
काय माझं वडील होतं, त्या वडिलाचा नाद ह्या चार खेड्यात कोणी नसते पुरा केला तेवढा म्या केलाय.
हम्म.
एक आजूबाजू सगळ्यांनी माहीत आहे.
हां.
आणि आपल्याकडे त्या टायमाला वडील होते, त्या टायमाला बैल बी त्या मापाच होतं.
हम्म. कुठला होता काय बैल त्यावेळेस?
त्या बैल उलाशा होता, बत्ताशा होता, थायमाल्या होता, लय बैलांची नाव म्हणजे एका एका बैलाला मी नऊ नऊ बैल बलती केली,
हम्म हम्म. एका बैलाला बरोबर करायसाठी नऊ नऊ.
नऊ नऊ बैल केली.
हां
आत्तारा जोपर्यंत होतं का बाय बैल एखादा हेटा लागला का नाही, एस टीला बांधून जा, माझ्या दारा ठेवाय नाही, असं आपलं होतं.
हां. हम्म
आणि खरोखर म्हणजे परिस्थिती केलेलं आहे आपण काय.
हम्म. आता यात्रेला जायचं म्हटल्यानंतर आता कसं एवढं लांबचा आता प्रवास असतोय, मग आता बैलासनी व्यायामही लागत असेल की, मग कसा असतो काय?
हा हो, व्यायाम असतो की. ते दीड महिना झाले गावाला आलोय,
हम्म म्हणजे आपलं तिकडचं काम बंद करून आपलं
सगळं सगळं बंद करून दीड महिना गावाला व्यायाम रोज चालू आहे.
रोज बंद.
नांगूर आणायचा, परत गाडीला व्यायाम द्यायचा, तालीम द्यायची, ही रोजचे रोज चालू आहे.
हम्म हम्म. हा.
पवणे घालायची, हे करायची, रोजचे रोज चालू आहे.
हम्म. आणि रोजचा नांगोरी किती असतो काय बैलासनी?
नांगूर फक्त दोन तास खचून खचून दोन तास, पर बायला घाम तर नांगूर आणायचा
खचून दोन तास. हा, खचून दोनच तास पण असं हम्म, घाम निघोस रे.
दोन तास घाम निघूस राहण्याचा.
आणि रोजचा नाही आणल्यास आता गाडीला व्यायाम किती असतो काय आपल्या गाडीला?
गाडीला व्यायाम रोजचा असतो एक पंधरा किलोमीटर, पंधरा किलोमीटर हा रोजचा व्यायाम.
हा, एक दहा ते पंधरा किलोमीटर रोजचा असते म्हणायचं. म्हणजे आपल्या असणी व्यायाम डांबरीवरती असतो का आपलं मातीला काय?
मातीला डांबरीवर दोन्ही मिक्स.
हम्म, म्हणजे दोन्ही मिक्स.
हा, कामता पट्ट्यावर बी असतो आणि इकडं करसुंडी हे असं असतो.
हम्म. हम्म. म्हणजे इकडं आपलं इकडं तिकडं आपलं मासाळ वाढलं, इकडं तिकडं अदलमधलं.
हा मासावाडी इकडं तकडं असा व्यायाम असतो.
हम्म. आता यात्रेला जायचं म्हटलं तिकडे आता मुक्कामच करत असाल की एक पाच सात दिवस तरी.
हो, पाच सात दिवस असते आम्हाला जाऊन यायला. सातवी दिवशी आम्ही घरी येतो.
हम्म. मग आता सात दिवसात एवढं जेवणा खाण्याचं कसं असतं काय तिकडं?
सगळी तयारी असते संघ. काय मायबाय असल्यावर कमी पडत नाही,
हां. हां, माय बाय असली काय काही कमी नाही म्हणायचं.
काय पडत कमी पडत नाही.
हां हां.
काय
हम्म. मग आता यात्रेला जायचं म्हटलं आता आदल्या दिवशी बा, आता उद्या यात्रेला जायचं, यात्रेला कधी जाणार आहे काय तुम्ही आता?
यात्रेला आम्ही जाणार आहे बुधवारी बारा वाजता, ते संध्याकाळचं बाराला.
बुधवारी बारा वाजता. हम्म. म्हणजे मग आता आदल्या दिवशी बैल उपाशी ठेवता का धुवून येत असलं काय?
नाही, दोन फ्रेश उपास ठेवून धुवून बिन सगळं हे करून बैल जरा सजवून बिजवून बऱ्यापैकी तट्ट्या बिट्ट्या गाडीला बांधून हे म्हणजे पद्धतशीर तिची हौस आहे ती करायची.
हम्म. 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 हा. हा, बुधवारी इथनं हल्ल्यावर डायरेक्ट आता परत ते पुढं कुठं मुक्काम आहे काय?
पुढं हे बुधवारी इथनं हल्ल्या बुधवारी बारा वाजता म्हणजे गुरुवारी गुरुवारी लागतोय.
हम्म. हम्म.
हल्ल्यानंतर आरेवाडी आरेवाडी थांबायचं, आरेवाडी देवदर्शन करायचं, डायरेक्ट सलगऱ्यात मुक्काम.
हम्म. हा. सलगऱ्यातच होय?
हां, सलगऱ्यात दोन बारा एक वाजता झोपायचे, पाट पाटे जाते ते मंगसुळीत.
मंगसुळे.
हां, मंगसुळीतनं जाते दिवस उगवाय नाही देव काय न देव आपलं देव देव करायचा.
हम्म. हम्म. हा.
बारा एक वाजता देवापाशी शुक्रवारी.
हम्म. शुक्रवारी आपलं देवाबशी.
हा, देवापाशी
मग आता देवाबशी आता नदीवर गेलो तिथं कसं कसं नियोजन असते काय, म्हणजे आपण नदीवर गेलो?
तर नियोजन गेल्यावर नदीवर गेल्यावर बैल धुयाची, आंघोळ्या हे करायच्या, सगळं करायचं, भुती ही सोडायची, काचुळ्या पोजायच्या.
हम्म.
काय कृष्णाबाई दर्शन घेऊन कृष्णा कोयनाचं आपलं सगळं व्यवस्थित करायचं, ते आवाज कार्य चांगलं करायचं, आपलं निघायचं.
हा, काचोळे पूजून. हा. हम्म.
आणि आपल्या मनात भाव ठेवायचा.
हम्म.
मनात भाव जर ठेवला तर मायबाई कुठून बी आडवी येते.
हा. हम्म. आता हम्म.
गर्विष्ठपणा कधी करायचा नाही.
म्हणजे तुमच्या गावानं किती आहेत काय गाड्या गावच्या?
आमच्या गावानं एक आहे एक पन्नास गाडी आहे.
एक पन्नास एक गाड्या आहेत त्या मनात बनपुरीच्या.
हां, पन्नास गाड्या आहेत सगळ्या, त्यातल्या कमीत कमी हावसन जाणार गाडी एक पस्तीस गाडी आहेत.
हम्म. हम्म. पस्तीस वे.
हां हां आणि
पस्तीस आपलं हाऊसून जाणार. पण आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आपलं नवीन जे पोर आहे ते बाबा आपले दसरा मुशी असू द्या किंवा काही असू द्या किंवा देवाला जाण्यात असू द्या, तर आता काय करते ते बॅटरी लावा लावी करते, ते ताना ताणी करते, त्यांना काय सांगचला?
नाही नाही ती चुकीचं करते ते हो.
हम्म.
आणि चुकीचं करते त्यांना कसं माहिती आहे, त्यांनी करू नये पण हे करते ती.
हम्म. हा.
आणि हे त्यांनी हे केलं नाही पाहिजे, बॅटऱ्या लावणं किंवा तानाताने करणं किंवा दसऱ्याच्या आमुष्याला तानाताने करणं किंवा बॅटऱ्या लावणं हे करणं हे केलं नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
ही परंपरा बेकार झाली. ठीक आहे ना, तुमची तयारी आहे, तुम्ही कुठंतरी मैदान काढा, मैदानात ताना, देवाला जाताना सुद्धा ताना ताना करून मस्ती करून असले सुद्धा केलं नाही पाहिजे.
हम्म. हा. हम्म.
देवाला जाताना देव आहे की देख हा फार बरं आहे की मजा, माग पुढे केलं चालतंय, हा ठीक आहे, तुझी मोहर गेली माझी माग राहिली, तेवढ्यापुरते ते त्यातल्या सोडून जायचं असतं.
हा. हा. हम्म.
आपण देवाला चाललोय, राजकारण करायचं नाही चाललो.
हम्म. हम्म.
किंवा कुठे एकामेकाचं बांधून रेटा नाही चाललो.
आता हा हा.
हसून खेळून मजात आपण सगळं कामधंदा सोडून आपण कसे जातो देवाला, मायबायला
हम्म, म्हणजे सगळे देवाला. हम्म. हा, म्हणजे सगळ्यांनी आपलं एका एकानं जायला पाहिजे.
हसून खेळून गोळा मेळा एक पाच सात दिवस त्यात निघतात.
हम्म.
हे ह्या पद्धतीने जावावं अशी इच्छा आहे आपली.
हम्म. आता यात्रेला जायचं म्हणलं तर आता बैलाचं काय बघून घेतलं पाहिजे बाबा? एवढा आता एक शंभर ते दीडशे किलोमीटरचा प्रवास असतो जाण्याचा, मग आता काय बघून घेतली पाहिजे बैल काय एवढ्या लांबच्या पट्ट्याला?
हा, बैल घेताना बघून आपल्या दिमागाने घ्यायची काय.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे का,
हा.
शरीर, पाय,
हा, हे सगळं आपलं बघून घ्यायचं.
फाउंडेशन हे बघून घ्यायचं.
हम्म. हा, आता हे केवढ्याच्या खरेदी आहेत काय तुमच्या? हे आता ऑनलाईन मागवलेला
हे ऑनलाईन मागवल्याला साठ हजाराला मागवला नुसता, साठ हजारला.
साठ हजारला. हम्म, हम्म. साठ हजार म्हणजे तिकडं आता पुण्यावरून कसा कसा आला काय तो म्हणजे इथं?
फक्त मोबाईलवर ठरला आणि मोबाईलवर पैसे मारले आणि त्यानं बैल आणून सोडला.
हम्म. हम्म. म्हणजे मोबाईलवरच सगळं ठरवलं आपलं.
सगळं मोबाईलवर, बैल काय समोर बघितलं नाही, काय नाही.
हम्म, म्हणजे काय पळालेले पहिले व्हिडिओ बघितले का तसं काय नाही?
नाही, एक आपला एक मित्र होता, त्याला मायबाईनं सांगितलं होतं हा बैल ताजी घेऊन देवाला जातो आणि हा माणूस असताना वरीनेला आहे, त्याला बैल सुद्धा वरीनेला लागते,
हा. हा. हम्म. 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 म्हणजे बैल सुद्धा ओरिजिनलच लागतील.
वरीनेला लागते आणि माणूस खरा आहे, ह्याला तू फसवू नको, तू जर फसवलं तर मायबाई तुला फसवणार.
हम्म. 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 हम्म.
मग त्यामुळे ते एक आपला मित्र होता, त्यानं म्हणला एक तुम्हाला एक बैल ऑनलाईन पाठवणार, तुम्ही घेऊन जावा.
हा. ऑनलाईन पाठवणार म्हटलं.
हां हां मग त्याला त्यानं ऑनलाईन पाठवल्यानंतर त्याला ऑनलाईन पैसे मारले, ऑनलाईन बैल आणलाय.
हम्म. हम्म. आता तुम्ही म्हणता आपलं देवाला जायला एक दीड महिना प्रॅक्टिसमध्ये असते बैल, मग यासनी आता प पवनी कशी असते काय यासनी म्हणजे?
होय, पावणे तळ्यात जायचं, धुयाची, उलटी करायची, उलटी केल्यानंतर हाडबीड काडा काडा वाजते ती, बैल मोकळी होते ती, फ्रेश राहते ती.
हा. हम्म. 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 मग आता देवाला जायचं तुम्ही आता म्हणता नांगूर एक दोन तास असतो, मग नांगूर झाल्यानंतर आपलं बाबा यासनी म्हणजे वैरणी कशी घालता काय, म्हणजे वाळली असते का ओली असते का?
वैरण वाळले असते, बाटूक असतं, मक्का असते,
हम्म. हम्म. आता यासनी म्हणजे खुराकाचं म्हणजे खुराकमध्ये काय काय असते यासनी म्हणजे आपलं पे पेंड म्हण.
खुराक असते, शेंगपेंड असते, बरडा असते आणि डाळ असते.
हा. हा. डाळ आपली गाजर येत असलं काय?
हा, गाजर नाही, गाजर नाही का?
गाजर नाही, आपलं दूध येत असलं काय?
हा हा दूध बीध नाही.
दूध. हा, आपलं हाई म्हणजे रेग्युलरच.
हा हाय रेग्युलर चारायचं.
हम्म. आता समजा देवासनं आल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी कसं कसं असतं यांचं नियोजन बाबा, पोहणे घालता गाव थांबता तसं काय?
दुसऱ्या दिवशी एक दिवस इसावेला ठेवायची, परत आव आवत आणायचा, परत पवनी घालायची, हे चालू असतं.
हम्म. हम्म. हा.
आणि परत पवनी घातल्यानंतर आपली मोकळी होते ती.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला आता हा नाद लागायचा कारण म्हणजे काय, म्हणजे तुम्ही सुरुवात कुठनं केली बाबा ह्या नादात यायचं आपल्याला म्हणून?
ह्या नादाची सुरुवात केली म्हणजे वाढ वाढल्यापासून चालू होतं.
हा.
आणि आपण असं का मी करतो गेलो आलो, आल्यानंतर आपली परिस्थिती लय बे बिकट होती, बिकट म्हणजे लय वाईट होती ना सांगायची.
हम्म. हा. हा.
मग ते आपण ही वाट धरल्यामुळं आपल्याला मार्गदर्शन चांगलं भेटलं, सगळं भेटलं, आपल्याला त्यातनं प्राधान्य बी चांगलं भेटलं.
हा. हम्म.
आणि ती वाट धरल्यामुळं आपणाला दिवस चांगलं भेटलं ना, आपण अर्धी भाकरी सुखात खातोय.
हम्म. म्हणजे सुरुवातीला बाबा तुम्ही जसं या नादात आलाय तसं तुमच्या आठवणीतलं एखादा तुमच्या स्वतःचा वैयक्तिक बैल असेल की बाबा,
हां, वैयक्तिक बैल होता की उलाशा म्हणून होता, उलाशा उलाशा.
कुठलं कोणता काय? उलाशा होय.
तर उलाशा बैला जर गाडी जर पळायला लागली तर ह्या चार खेड्यातली गाडी गाडीवान गाडी आणत नव्हता.
हा. हम्म. म्हणजे उलाश.
आणि अजून बी चौगुले गाडी आहे, चौगुले गाडी दिसली तर गाडीवान गाडी साईडने काढत नाही.
हम्म. हम्म. गाडीवर म्हणजे गाडी साईडने काढतच नाही म्हणा.
हा ते म्हणतो कशाला अपमान करायला.
हम्म.
म्हणजे पहिला आमचा आवाज होता बरं का आमच्या वडिलाच्या काळातला,
हा. हम्म. उलाशाच्या वेळेस होता होय.
उलाशा होता त्या टायमाला.
हम्म.
काय
हा, म्हणजे उलाशा मैदानला असायचं का फक्त आपल्या यात्रेलाच?
नाही यात्रेला असा ढकलला तर चालत नव्हता, पण त्या टायमाला जर आरेवाडीतनं मोहरा जर निघाला तर त्याला धरूनच चालायला लागायचं.
हा. आपलं देवाला हा. धरूनच, नाहीतर मग तो काय गाडी गावतच नव्हती म्हणा त्याला.
हा, गाडी गावत नव्हती. आणि ते पण घेतला होता नाना दांगड्यापासून, मामापासून आमच्या.
हम्म. हम्म. हा, म्हणजे त्यावेळेस मग केवढ्याची खरेदी होती काय उलाशाची?
त्या टायमाला किती पंधरा का दहा हजाराची खरेदी होती.
हम्म. म्हणजे फक्त पंधरा ते दहा हजार.
त्यांच्याकडे आमच्या गावात आलता बैल, आमच्या गावातनं परत आम्ही घेतला होता.
हा. हम्म. म्हणजे त्या टायमिंगला पंधरा हजार म्हणजे आत्ता आत्ता आत्ताची रक्कम नाही म्हटलं तर एक लाखा दीड लाखाच्या आसपास आहे म्हणायचं.
दीड लाख आहे वरनं, दीड लाख आहे वरनं.
हा, दीड लाखाच्या वरनं. म्हणजे एवढा महाग घेतला म्हणजे बैलाचं काय गुण बघितलं होतं त्यावेळेस तुम्ही?
बैलाचं गुण म्हणजे बैलाचं कामच होतं त्या वाटेने, सगळं काम होतं ते होतं, पण त्या वाटेने काम होतं आणि बैल शहाणा होता.
हम्म. हम्म. हम्म.
बैलाला एवढा टोळा सुद्धा गाडी पळत्या गाडीला लागत नव्हता आणि धोका कुठं देणारी असली अडचण नव्हती.
हम्म. हम्म. आता देवाच्या वाटेला म्हणा किंवा आप- म्हणजे मैदाना क्षेत्रातले तुम्हाला भरपूर अनुभव आहे बहुतेक.
हा,
मग आपल्याला मैदानाला समजा आपल्याला डांबरीवर ताणण्यासाठी एखादा बैल घ्यायचं झालं किंवा देवाच्या वाटेला घ्यायचं झालं, मग त्याची पायाची ठेवण कशी बघितली पाहिजे काय?
फाउंडेशन गच लागतं, बैल नळीला लांबडा लागतो, फाउंडेशन खट खट लागतं.
हा. हम्म. म्हणजे फाउंडेशन खट्ट पाहिजे.
बैलात हिंमत पाहिजे, बैलाला भुज हे हे पाहिजे, भुज.
हा. भजारपणा.
हा
हम्म. म्हणजे जेवढा भजारपणा घेईल तेवढं चांगलं म्हणायचं.
हा चांगलं म्हणजे भुज भुज
हम्म. आता एखादा आपल्याला जर खोंड घ्यायचा म्हटलं ना वाट एखादा देवाच्या वाटेला किंवा ते काय बघून घेतलं पाहिजे खोंडाचं बाबा?
पाय बघून, पाय बघून पुढचं पाय लांबड लागते
पाय बघूनच वे. हम्म. पुढचं पाय जेवढं लांबतं तेवढं रान अंतर.
आणि फुल पारा लागतो बैलाचा.
हम्म. पारा वगैरे फुल लागतोय म्हणायचं.
हा पारा.
हम्म. मग आता आज आपलं बिरोबा देवाला आलाय, मग कधी हल्ला होता काय घरनं?
हल्लो तो पाच वाजता
पहाटे पाचला. आणि इथे किती वाजता पोहोचला काय?
इथं आलो की सात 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 साडेसातला दमा दमा दमान आपला आलो.
सात साडेसात वाजता होय. हम्म. मग आपलं यात्रेला जायच्या आधी आपलं बाबा ही यायचं आपलं देवाला.
ए दरवर्षी येतो आम्ही.
हा, आपलं यात्रेला जायच्या आधी आपलं देवाला ही यायचं.
हा देवाला ये असं इकडं बिरोबा माळोबा मावल्या करून जायचं.
हम्म. हम्म. आपलं माघारी होय.
हा जर सालच येतो.
हम्म. जर चालेल होय.
हा
आता घरी गेलो आता कसं नियोजन आहे का? आता सोडलं सोडलं अवताला येते का आपले बाबा? आपलं नाही असं नाही.
नाही नाही आता आवत नाही झोपायचा.
मग
हा आता देवासनं आल्यावर जावं झोपायला.
हम्म. आता तुमच्या माघारी आता कोणाला नाद लावायचा आहे काय, म्हणजे आता आपलं घरातलं म्हटलं तर तुमच्या माघारी?
हा आता माया माघारी माझा पोरगा हे करतोयस.
हां हां, पोरगा पण असतोय म्हणा. यात्रेला येणार आहेत ते का का ते तिकडे दुकानला जायते?
नाही नाही येणार आहे, ते दुकानला असतोय, येणार आहे, यात्रेला येणार आहे.
हम्म. यात्रेला आपलं येऊन आपलं आपल्या मायबाचं दर्शन वगैरे घेऊन.
दर्शन नाही ते संघच येणार हो, त्याला बी आपल्यापेक्षा पुढचा नाद आहे.
हम्म, म्हणजे गाडीसोबत. हां हां, म्हणजे आता पाच सात दिवसात तिकडचा बंद ठेवून सगळं म्हणजे आपलं देवाला यायचं.
दहा दहा बारा दिवस सगळा व्यवसाय बंद आता राहणार आपला.
हम्म.
किराणा मालाचं दुकान बंद राहणार, ज्वेलर्स बंद राहणार, सगळं बंद करून आपण मायाबाईची सेवा करायची.
हम्म. हां, सगळं आपलं आपलं.
कारण का तिने मेवा दिलाय ना आपणाला, काय मेवा दिल्यामुळे सेवा करणं गरजेचं आहे.
हम्म हम्म. हां, मी आवाज. होय होय, ते आहेच घे.
हां
चालतंय बरं, धन्यवाद आमच्या चॅनलला एवढी तुम्ही वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
चालेल चालेल.
हां, नमस्कार, मी सांगली प्रवीण. आजच्या बाबा यात्रेला जाण्याविषयी माहिती तुम्हाला यांची कशी वाटली हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या जर चॅनलवर कोण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबरही आपले व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.